अतिवृष्टी व त्यानंतर निर्माण झालेल्या महापुराने खचलेल्या नागरिकांसाठी सोलापूर जिल्हा परिषदेने मदतीचा हात पुढे केला आहे. शिक्षकांनी दिलेल्या 1 कोटी 20 लाख रुपयांच्या देणगीतून पूरग्रस्तांसाठी 1200 रुपयांचे आठवडाभर पुरेल इतके रेशन किट देण्यात येणार आहे. याचा शुभारंभ दक्षिण सोलापूर तालुक्यात करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर जिल्ह्यात आणि शेजारच्या मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीने सोलापूर जिल्ह्याला पुराचा तडाखा कमीत कमी बसला. यात सर्वाधिक नुकसान माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट तालुक्यात झाले. या महापुराने घरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले, तर अनेक ठिकाणी जनावरे वाहून गेली. पाणी शिरून घरामध्ये मोठे नुकसान झाले. नागरिकांचे संसार उपयोगी साहित्याबरोबरच अन्नधान्याचे नुकसान झाले. महापुरातल्या या लोकांच्या आरोग्य आणि स्वच्छतेचे जिल्हा परिषदेने काळजी घेतली असून त्यांच्या जेवणासाठी, दररोजच्या उदरनिर्वाहासाठी लागणारे साहित्य देण्याचा निर्णय घेतला. शिक्षकांनी सुमारे 1 कोटी 20 लाखांचा निधी पूरग्रस्तांसाठी जिल्हा परिषदेकडे जमा केला. हा निधी अक्षय पात्र या राष्ट्रीय स्तरावरील संस्थेकडे वर्ग केला असून या निधीतून नागरिकांना दररोज लागणाऱ्या गरजेच्या वस्तूंचे किट देण्यात येणार आहे. प्रत्येक कुटुंब 1200 रुपयांच्या या किटमध्ये विविध डाळी, रवा, साखर, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, तेल, गहू, ज्वारी आदींचा समावेश आहे. 12,000 रुपये सुमारे 12,000 किट तयार करण्यात येत असून असे किट तयार होत असून तसतसे वाटप केले जाणार आहेत. पूरग्रस्त प्रत्येक गावातील नागरिकांना हे किट मिळेल याची दक्षता घेण्यात आली असून कोणीही या किटपासून वंचित राहणार नाही. या महापुराने 247 शाळा, 284 अंगणवाडी, 53 ग्रामपंचायत, 93 स्मशानभूमीला झळ बसली असून जिल्हा परिषदेचे यामध्ये कोट्यवधींचे नुकसान झाले आहे. जवळजवळ 796 रस्ते खराब झाले आहेत. शाळा, अंगणवाडी दुरुस्तीबरोबरच रस्ते दुरुस्तीचे काम हाती घेतले जाणार असल्याचे जंगम यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.